कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण 9 तक्रारदार यांना आपण त्यांची चोरी गेलेली सोने आणि चांदीचे दागिने असे एकूण 25 ते 30 लाखांची आपण प्रॉपर्टी त्यांना आज परत केलेली आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर तसेच पोलीस उपायुक्त झोन 1 सर आणि पोलीस निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलेलं आहे. यामध्ये आपण आत्तापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामधले बरेचसे तक्रारदार किंवा फिर्यादी यांना आपण बोलून त्यांची ही प्रॉपर्टी त्यांना परत करण्याची मोहीम आखलेली आहे आणि त्यापैकी आपण आज 9 लोकांना ही सोने आणि चांदीचे दागिने त्यांना परत दिलेले आहेत.
मी प्रदीप नामदेव म्हात्रे, बोनकोडे गाव. काही वर्षापूर्वी माझ्या घरी चोरी झाली होती. माझे दागिने कोपरखैरणे पोलीस स्टेशनने रिकवर करून आज मला फोन करून बोलवले आणि माझे मुद्देमाल पूर्ण सोने मला दिल्याबद्दल मी कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील यांचे आभार मानतो.